नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, काय आहे बातमी, हे सविस्तर आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. त्या अगोदर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सरकार स्थापन झालं असलं तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार अजून बाकी आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची मानली जाते. मात्र असा लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता मिळणार की नाही याबाबत महिलांमध्ये संभ्रम आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना देण्यात येणारे 1,500 रुपयांचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातील महत्त्वाची माहिती समोर आली आहे. भाजप नेते तथा माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. तसेच लाडकी बहीण योजना डिसेंबरचा हप्ता पुढील 2 ते 3 दिवसात मिळणार असल्याचा सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे. आता सरकार स्थापन झालं आहे, सरकार अतिशय चांगलं काम करत आहे. आता लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होणार. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर लगेच मंत्रिमंडळाची बैठक होईल. काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. सर्व विभाग त्याचं काम करत आहेत, चांगले निर्णय होत आहेत. आता लाडक्या बहिणींना हप्ता देखील पुढील 2 ते 3 दिवसात मिळणार आहे. कुठेही काही अडचण नाही असं सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी म्हटलं आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि ते आपण सविस्तर बघूया. विधानसभा निवडणूक निकालांना कलाटी देणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सरकार कलाटी देणार असल्याची सध्या चर्चा आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेत असल्याचं तक्रार प्राप्त झाले असून त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना अर्जांची छाननी केली जाणार आहे. छाननीनंतर नियमबाह्य अर्ज बाद केले जातील अशी चर्चा आहे. मात्र खरं अशी छाननी होणार आहे की नाही याबाबत आदित्य तटकरे यांनी माहिती दिली आहे. आदित्य तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत असताना आम्ही या योजना अगदी व्यवस्थितपणे राबवण्याचा प्रयत्न केला. 2 कोटी 40 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. कोणतीही योजनेचा एवढ्या मोठ्या संख्येने छाननी केली जाणार नाही. त्यासाठी मुळात तक्रार याव्या लागतात. मी आता त्या विभागाची मंत्री नाही, तेव्हा अशा पद्धतीने तक्रार आली असेल तर माझ्याकडे त्याबद्दलची माहिती नाही. छाननी किंवा चाचणी करायची असल्यास तक्रारीच्या आधारे करावी लागते. कोणी तक्रारी केल्या तर त्या तपासल्या जातील. मी मंत्री असताना अशा तक्रारी आल्या नव्हत्या, आता आल्या की नाही हे मला माहित नाही. कोणीही अशा पद्धतीने तक्रारी केल्या असेल तर विभागाचे अधिकारी निर्णय घेतात. आज तक्रारी आल्या की नाही या संदर्भातील मला माहित नाही असं आदित्य तटकरे यांनी यावेळी म्हटलंय. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.